एक सेंटीमीटर लांबीच्या रेषेचा सराव करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ही मोजपट्टी अशी घेऊन सुरुवातीला पहिली रेषा जी आहे ती अशी व्यवस्थित ठेवून एक सेंटीमीटरची ही अशी रेष ओढायची. या ठिकाणी आपण इथं रेष ओढलेली आहे पहा अशी, आणि एक सेंटीमीटर गॅप सोडायचा आणि एक सेंटीमीटरचा गॅप सोडून पुन्हा दोनपासून तीनपर्यंत हे असं एक लाईन एक एक सेंटीमीटर गॅप सोडायचा, म्हणजे अशी पट्टी ठेवायची सुरुवातीपासून ही एकपर्यंत, पुन्हा एक ते दोन गॅप सोडायचा, दोन ते तीन, तीन ते चार गॅप सोडायचा. अशी एक लाईन आपण पट्टीच्या साहाय्यानं फक्त एक रेषा लक्षात ठेवा, फक्त एकच पहिली लाईन पट्टीच्या साहाय्यानं एक सेंटीमीटर लांबीची रेषा ओढून घ्यायची. आलं का लक्षात? आणि त्यानंतर मग ही पट्टी बाजूला ठेवून मग काय करायचं, ही जी आपली इथं रेषा वरची ओढलेली आहे साधारणतः थोडी मागं पुढे झालं तरी चालेल, परंतु आपल्याला एक अंदाज येऊन जातो की या रेषेच्या खाली बरोबर ही अशी इथपर्यंत ही अशा पद्धतीनं ही अशा पद्धतीनं अशा रेषा व्यवस्थित साधारणतः एक सेंटीमीटर लांबीची ही असा आपल्याला सराव करायचा आहे. आलं लक्षात? ओके. आता आपल्याला काय करायचं, दोन सेंटीमीटर लांबीच्या रेषेचा सराव करायचा आहे. आता आपण एक सेंटीमीटरची जशी रेष ओढली त्या पद्धतीनंच अशी पहिल्या रांगेमध्ये पट्टी ठेवायची आणि इथून इथपर्यंत दोन सेंटीमीटर लांबीची रेषा ओढायची. नंतर एक सेंटीमीटर गॅप सोडायचा, म्हणजे दोन ते तीन गॅप सोडायचा आणि पुन्हा तीन ते पाच म्हणजे दोन सेंटीमीटर अशा एक दोन तीन चार रेषा बसतात. नंतर पट्टी बाजूला ठेवून मग पुन्हा नंतर ही जी रेषा पण इथं तयार झालेली आहे इथं अशी या लांबीची अशी रेष इथपर्यंत अशी काढायची या पद्धतीनं. असं पान भरून दोन दोन सेंटीमीटर लांबीच्या रेषेचा सराव आपल्याला करायचा आहे. ओके. आता आपल्याला तीन सेंटीमीटर लांबीची रेषा ओढायची. आता ही अशी पट्टी इथं व्यवस्थित ठेवून हे पहा, असं तीन सेंटीमीटर लांबीची रेषा ओढली, नंतर एक सेंटीमीटरचा गॅप सोडला तीन ते चार, पुन्हा चारपासून ते सातपर्यंत तीन सेंटीमीटर, पुन्हा एक सेंटीमीटरचा गॅप सोडला आणि रेष ओढली. अशा पद्धतीनं छोट्या वहीमध्ये तीन रेषा बसतात. आणि मग ही वरची रेषा पाहून या अशा पद्धतीनं अशा तीन तीन सेंटीमीटरच्या अशा रेषाचा सराव करायचा आहे. ठीक आहे. आता आपल्याला चार सेंटीमीटर लांबीच्या रेषेचा सराव करायचा आहे, मोठ्या शब्दासाठी उपयोगी असणाऱ्या. आता ही अशी पट्टी ठेवून चार सेंटीमीटर लांबीची रेषा ओढायची, एक सेंटीमीटर गॅप सोडायचा आणि पुढची चार सेंटीमीटरची रेषा ओढायची. छोट्या वहीमध्ये पुढची रेषा बसत नाही, दोनच रेषा या ठिकाणी काढायच्या. आणि त्यानंतर मग आपल्याला असा हा पेन हातामध्ये व्यवस्थित पकडून ही जी रेषा आहे ही रेषा ओढताना पूर्ण हात देखील असा समोर न्यायचा आहे. पेन व्यवस्थित पेनवर व्यवस्थित घट्ट पकडायचा आणि वहीवर देखील थोडासा प्रेशर देऊन हे हात फिरवत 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 असा पुढं न्यायचा अशा पद्धतीनं. येस, अशा रेषा ओढायची.